थांब ना, एकदा बोलून घेऊ.
हा,
अं, हे बघा, गै- गैरसमज माझा नाही, गैरसमज तुमचा होतोय. ही मुलगी Paaru आहे, लक्ष्मी मावशीच्या टीम मधली ती मेंबर आहे.
इनफ.
नाही नाही ना, हा चांगलं एक वाक्य आहे. माझा कुठलाही गैर माझा कुठलाही गैरसमज झाला
अच्छा, इथे माझा कुठलाही गैरसमज झालेला नाहीये.
मी
मी तिला फक्त एवढंच सांगितलं की खाली पडलेले पेपर्स आहेत तर ते आता उचलायचे.
हा, मग ते काम तुमचं आहे, तुमचं काम तुम्हाला करता येत नाही म्हणून तुम्ही तिला सांगताय का? मग एवढा आळस असेल तर ही इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी उघडायची काही गरजच नाहीये.
इनफ. हा, नाही, फक्त पेपर्स खाली पडले.
हा, तेच बोलतो. फक्त ते पेपर्स पडले होते, सो ते ते तेवढ्यात मी करतो झालेलं आहे.
हा,
तुम्हाला माहित नाही ही कोण आहे? ही Paaru आहे, लक्ष्मी मावशीच्या टीम मधली ती मेंबर आहे.
माझा कुठलाही गैरसमज झालेला नाहीये. पेपर्स खाली पडले म्हणून फक्त त्यांनी मला सांगितलं.
हा, मग ते काम तुमचं आहे ना, तुम्ही करायला पाहिजे होतं ते तुम- तुम्ही तिला सांगताय. आणि एवढं जर का तुम्हाला आळस असेल तर ही इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी उघडायची काय गरज आहे?
इनफ. मी त्यांना काही सांगितलेलं नव्हतं, त्यांनी स्वतःहून ते पेपर्स उचलले होते. कोण कुठून आला तुम्ही आणि वाटेल ते बोलायला लागलात मला आता.
Cut. Nice sir, better not bad.
मनापासून करतो.
काय झालं? रागवतेस का?
अरे काय माणूस आहे हा? कोण वाटलं याला? मी याची बायको वाटले का? बायको सुद्धा कधी असं एवढं ऐकून घेणार नाही. वाटेल ते येऊन मला पटपट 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 करून बोलून गेला. जानू इथे येणार आहे. मला तिला भेटायचंय.
बघ, एक एक मिनिट, तुम्ही समोर जरी आला ना, तू बोलणार नाही तिच्याशी.
हीच Paaru. आता आहे ना, उगाच मी तिच्याशी भांडू नये म्हणून तिची बाजू घेऊन माझ्याशी बोलू नको. आणते पेपर इकडे. आणि उगाच अशा उद्धट आणि ओव्हर स्मार्ट लोकांशी बोलायची काही गरज नाही.
एक एक मिनिट, कुठे चाललात तुम्ही आज?
काय कुठे चाललंय म्हणजे आमचा आमचा तिथं शो आहे.
काय कुठला शो? आतमध्ये मंगळागौरीचा कार्यक्रम आहे, तुमचं काय काम आहे इथे? तुम्ही आतमध्ये जाऊन एक तर ओरडता उगाचच माझ्यावरती, काहीच गरज नाही एवढा.
नाही, काय करणार आहे म्हणजे तुम्हाला? नाही नाही, तुला न्यावं लागेल.
डायरेक्ट हो, मी सॉरी बोलून तुला घेऊन जाते.
हाँ वैसे किया है, हाँ हाँ सबका क्लोज वैसे कटा है.
सॉरी.
एक रोल.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.